सप्तशृंग गडाच्या पायथ्याशी विवाह करणारी नवरीने अर्ध्या रस्त्यातून ठोकली धूम. लाखो रुपयांना गंडा घालणाऱ्यांना ठोकल्या बेड्या. विवाहोत्सुक गरजू तरुणांचे खोटे लग्न लावून देत लाखो रुपयांचा गंडा घालणाऱ्या यशोदा उर्फ केशरबाई किसन पवार वय वर्ष 45, जालीराम किसन पवार वय वर्ष 27, दोघे राहणार वेरोळी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक या मायलेकात अभोणा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. त्यांना कळवण न्यायालयात हजर केलं असता त्या न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. या तोतिया शुभमंगलची राज्यात मोठी टोळी सक्रिय असल्याचा संशय व्यक्त होत असून इतर गुन्हेगारी कारवायांशी त्यांचा काही संबंध आहे का याचा तपास सुरू असल्याचं अभोणा पोलिसांनी म्हटलं आहे. आणि याबाबत सविस्तर वृत्त असे की कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या या गंभीर प्रकारात विवाहोत्सुक तरुणांना गाठून त्यांचे खोटे लग्न लावून लाखो रुपये उकळवल्याची फिर्याद पोलिसात दाखल झाली. आरोपींनी ओळखीचा फायदा घेत सागर संतोष तिरमली वय वर्ष 27, राहणार गोपालपूर दोंडाईचा, तालुका सिंदखेडा, जिल्हा धुळे या पानटपरी व्यावसायिक तरुणाकडून 2 लाख रुपये लग्ना अगोदर, लग्नानंतर 50,000 असे एकूण 4,50,000 रुपये रोख घेऊन कार्तिकी अहिरे वय वर्ष 25, इगतपुरी, नाशिक या मुलीशी सप्तशृंग गडाच्या पायथ्याशी एकमेकांच्या गळ्यात हार टाकून लग्न लावून दिले. लग्नानंतर दोंडाईचे येथे सासरी जाताना वऱ्हाडी रस्त्यात जेवणासाठी थांबले. या संधीचा फायदा घेत नवरी मुलीने नवरदेवाचा मोबाईल घेतला आणि बाथरूमला जाऊन येते असं सांगून पसार झाले. नवरदेवाच्या वाहनामागे एक चारचाकी, दोन दुचाकीस्वार पाठलाग करत होते. त्याच वाहनात बसून नवरी पसार झाल्याचा संशय फिर्यादीने व्यक्त केला आहे. त्यानंतर पती आणि सासरच्या लोकांनी तिला सासरी नांदायला वारंवार बोलवले, पण भलते घडले. त्या नवरी मुलीस न पाठवता संबंधित आरोपी महिला म्हणे तुमचे आता दुसऱ्या मुलीशी लग्न लावून देते, पण त्यासाठी 1,50,000 रुपये द्यावे लागतील अशी मागणी केल्याने आपण गंडवले गेल्याची जाणीव झाल्याने थेट अभोणा पोलिसात तक्रार दाखल झाली आहे. तक्रारीची दखल घेत पोलिसांनी सखोल अभ्यास करत तपास करत गुन्हेगारांना बेड्या ठोकल्या आहेत. सह आरोपी म्हणून चाळीसगावचा अनिल पाटील या व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. कळवण न्यायालयाने या आरोपींना पोलीस कोठडी सुनावली आहे. अशा फसवणूक करणारी टोळी यांच्यापासून सावध राहावं असं आवाहन पोलिसांनी केलं आहे.